आज आपण आता कुठून जाणार आहोत, तर आज आपण जाणार आहोत इथून खोपोली, म्हणजे कल्याणवरून खोपोली, खोपोलीवरून पाली आणि पालीवरून डायरेक्ट माणगाव. पण ह्यावेळी वाकण मार्गे नाही जाणार आहे आपण. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली, म्हणजे ज्या ठिकाणी गनिमी कावाचा वापर करून जे घनघोर असं युद्ध झालं, ह्या राईडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रचिती ही प्रत्येक क्षणाक्षणावर आलेली आहे.
नमस्कार मंडळी, तर मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Shubham Mahadik vlogs YouTube चॅनलवरती. आणि कशात सगळे मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर आज आपण कुठे निघालो आहे? तर आज आपण निघालो आहे कोकणात आपल्या गावी म्हणजे दापोलीला. तर आता आपण 3-4 दिवसापूर्वी आलो होतो मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेने आणि त्याची झाली होती पूर्णपणे दुर्दशा. ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघितलीच असेल, नसेल बघितली तर पटकन जाऊन बघा, मी इथे आय बटनमध्ये देतो आहे. आणि आता आपण टोटली रूट आपला वेगळा करणार आहे, पूर्ण रूट वेगळा आहे आपला. आपण आता कोणत्या रूटने जाणार आहे काय ते मी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन देणार आहे. पण भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता मोटो ब्लॉगिंग सेटअपमध्ये, कारण आता तयारी चालू आहे. आणि आता वाजले सकाळचे 5, तर 5:30पर्यंत निघायचं प्लॅनिंग आहे. बघूया किती वेळ लागतो, कारण आता आपल्यासोबत आहे वेदू, तर वेदू आता रेडी होतं आहे. तर बघूया आपल्याला किती वेळ लागतो. तर हे पटकन लगेज मी माउंट करतो आपल्या बाईकवरती आणि तुम्हाला भेटतो आपल्या मोटो ब्लॉगिंग सेटअपवरती. चला
चला तर मंडळी, राईडला सुरुवात करूया. हर हर महादेव, ओम साईराम. काही पाहुणा दे, जसं घेऊन जातेस तसं घेऊन ये. चला राईडला सुरुवात करूया. पहिला आपला आता स्टॉप असणार आहे फ्युलसाठी, जे की आपल्याला पेट्रोलसाठी थांबावं लागणार आहे. आणि आधी आपला एक छोटासा ब्रेक असेल तिथे पटकन टाकी फुल करून घेऊया आणि मग पुढे निघूया. पण त्यानंतर आपला रूट काय आहे, कसा आहे हे तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. आणि आता पेट्रोल भरून घेऊया आणि टाकी फुल करण्याची गरज आहे. फुल कर,
फुल करू,
100 वर आहे.
फुल करने का.
हां, पेट्रोल पण आता टाईट फुल केलेली आहे आपली टाकी. आणि आज आपण आता कुठून जाणार आहोत, तर आज आपण जाणार आहोत इथून खोपोली, म्हणजे कल्याणवरून खोपोली, खोपोलीवरून पाली आणि पालीवरून डायरेक्ट माणगाव. पण ह्यावेळी वाकण मार्गे नाही जाणार आहे आपण, आपण इस्लामपूर मार्गे जाणार आहे. तर तिकडचा रूट कसा आहे, तुम्हाला चांगला आहे की नाही, तुमच्यासाठी प्रेफर आहे की नाही, हे मी या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला रूटसुद्धा पूर्ण क्लिअरमध्ये कळेल आणि रूट पण, रस्ता पण व्यवस्थित आहे की नाही ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. तर ह्यावेळी थोडा रूट वेगळा घ्यायचा प्रयत्न केला आहे, कारण गेल्या वेळी आपण जेव्हा आता आलो तेव्हा कोलाडपासून आपल्याला पेनपर्यंत पूर्ण रस्ता खराब भेटलेला. त्यामुळे ह्यावेळी विचार केला की आपण पालीवरनं माणगाव हा रूट ट्राय करू. आतून रोड आहे तो खूप. तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देईन त्याची. तर चला आता इथून आपण आपला प्रवास सुरू करूया. आणि आता आम्ही पोचलोय माथेरानला आणि इकडे ना आम्हाला आता शाळेत जाताना अशी पोरं दिसली, तर माझ्या जुन्या शाळेच्या आठवणी ताज्या झाल्या. आम्ही जेव्हा अशा शाळेत जायचो, मस्ती करत करत शाळेत जायचो, फुल मजा यायची शाळेत जायला. आणि आताची पोरं स्कूल बसने किंवा त्या स्कूल टॅक्सीजने वगैरे जातात आणि आम्ही चालत जायचो, सायकलने जायचो, फुल मजा यायची शाळेत जायला. म्हणजे आपण जी मजा केली, जे आपल्या जनरेशनने जी मजा केली, ती जी ही जनरेशन आहे ती मजा नाही करत आहे. म्हणजे आपले दिवस काही वेगळेच होते. कोणी कोणी जरा शाळेत जातानाच्या मजा आहे, शाळेच्या काही किस्से आहेत, हे जरा कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. म्हणजे सर्वांच्या आठवणी अशा मस्तपैकी ताज्या होतील. आणि आता पोचलोय माथेरानला आणि समोर तुम्ही आकाश बघताय, मस्त लाल बुंद झालेलं आहे. सूर्योदयाची वेळ आहे आता, थोड्याच वेळात सूर्योदय होईल, सूर्यदेव असे वर डोकावतील. आणि थंडीसुद्धा वाजते, थंडीसुद्धा जाणवायला लागलेली आहे. इथून आता खोपोली लेफ्ट साईडला 17 किलोमीटर, लोणावळा 31, पुणे 104, पनवेल डायरेक्ट गेलं तर 29 किलोमीटर आहे. बट आपल्याला आता लेफ्ट घेऊन खोपोलीला जायचं आहे आणि खोपोलीवरून पाली मध्ये आपण एक ब्रेक घेणार आहोत. तर तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर मी सांगेन आपण कुठे थांबणार आहे आणि काय कसं ते. समोर तुम्ही आकाश बघताय, कसलं लालबुंद झालंय आणि एवढं भारी वाटतंय सकाळ सकाळचा राईड करायला. आता वाजले सकाळचे 7 आणि आतापर्यंत रोड एकदम भारी होता, म्हणजे मक्खन रोड आहे. जर तुम्ही येत असाल तर इकडनं कल्याण बदलापूर रोडने डायरेक्ट खोपोलीला या, खूप भारी रोड आहे, एकदम मक्खन. गाडी चालवायला पण मजा येते. मी एक तासात जवळपास आता आम्ही 60 किलोमीटर कंप्लीट केलेत आणि गाडी चालवायला खरंच खूप मजा येते. आणि असा हा रोड आहे, त्यात असा मस्तपैकी निसर्ग, त्यामुळे डबल मजा होऊन जाते डायरेक्ट.
मस्तपैकी सूर्योदय झालेला आहे आणि आता थंडी पण जरा जास्त वाजायला लागलेली आहे, कारण इथं आता 2 मिनिटासाठी आम्ही थांबलेलो आणि आता निघालो तर परत जास्त जसं थंडी वाटायला लागलेली आहे. आणि असा सूर्योदय समोरून राईड करताना अनुभवणं हा एक विलक्षण असा अनुभव आहे, खूप भारी वाटतं. आणि असा मक्खनसारखा रोड <laughs> खरंच लय भारी वाटतंय. फक्त थोडी थंडी कमी पाहिजे होती, अजून मजा आली असती. आता आम्ही खोपोलीला पोचू. इथून खोपोली आता जवळपास 8 किलोमीटर आहे. 8 किलोमीटरने आपण पुढे जाऊन पालीसाठी टर्न घेणार आहे राईटसाठी, आणि सरळ जाऊ ते लोणावळ्याला जाऊ आणि पुढे गेल्यानंतर मी त्या फाट्याजवळ दाखवेनच तुम्हाला. तर मित्रांनो, इथून तुम्ही सरळ जाल तर डायरेक्ट लोणावळा खंडाळा घाट करून, आणि हा आपल्याला आता इथे राईट घ्यायचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाच्या इथून, आणि इथून पुढे आपल्याला पालीच्या इकडे मार्गस्थ व्हायचं आहे. आणि आता आपण जिकडे जाणार आहोत म्हणजे उंबरखिंड, त्या ठिकाणी सुद्धा हाच रोड जातो, जो खोपोली पाली रोड आहे त्या ठिकाणी उंबर हे गाव आहे, तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर आज तुम्हाला उंबरखिंड हिचा इतिहास पण तुम्हाला बघायला भेटणार आहे, पण तो पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर भेटतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली, म्हणजे ज्या ठिकाणी गनिमी कावाचा वापर करून जे घनघोर असं युद्ध झालं, तीच ती जागा म्हणजे उंबरखिंड, ही बघायला आज आपण जाणार आहोत. बट ती व्हिडिओ आपल्या ह्या व्लॉग नंतर येईल आणि डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट थोड्या वेळाने भेटतो, कारण आता त्या ठिकाणी पोहोचू आणि तुम्हाला डिटेल व्हिडिओ शूट करूया आणि नंतर मग तुम्हाला भेटतो. हे बघा, इथे एक फाटा आलेला आहे उंबरखिंडला, तर आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. तर चला तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो.
मस्तपैकी आईने नाश्ता बनवून दिलेला सकाळ सकाळ आणि आता आम्ही इथे उंबरखिंडीमध्ये आहोत आणि मस्तपैकी नदीच्या पात्रामध्येच बसलेलो आहे. मस्त जागा भेटलेली आहे आणि इथे नाश्ता करतोय. आता पोटभर असा नाश्ता करू आणि नंतर इथून निघूया. खरंच भारी वाटते असं मस्तपैकी जंगल आहे आणि जंगलामध्ये असं आम्ही बसलो आहे. मस्तपैकी सूर्यप्रकाश आणि गार वारा सुटलेला आहे आणि छान वाटतं एकदम. आणि उंबरखिंडीचा इतिहास तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तीच व्हिडिओ आता शूट करतोय. तर पटकन आधी आता नाश्ता करून घेऊया आणि नंतर तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. चला.
तर मंडळी इकडे एकदा आवर्जून भेट द्या उंबरखिंडी या ठिकाणी. इकडे आल्यानंतर तुमचा अनुभव हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो अनुभव नक्की घ्या इकडे येऊन. आणि खरंच खूप भारी वाटतं आणि अंगावर शहारे आणतं इथे पोचल्यानंतर. एक विचारही आपण करू शकत नाही की मराठी मावळे आपले छत्रपती शिवाजी महाराज 1000 मावळ्यांना घेऊन 30,000 सैन्यावरती भारी पडले होते आणि आपण त्यामध्ये विजयी सुद्धा झालो. ते तुम्हाला इथे आल्यानंतर ते अनुभवायला भेटेल, त्यामुळे इकडे आवर्जून एकदा तरी भेट द्या. आणि तुम्हाला या व्हिडिओच्या नंतरची व्हिडिओ ती येणार आहे, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन भेटणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटतील. चला तर आता इथून आपला प्रवास चालू करूया. आणि आता आपण निघालो आहे पालीला आणि पालीवरनं आपण माणगावला जाणार आहोत. पण तो रूट पूर्ण वेगळा आहे, तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या रूटने चाललो आहे दापोलीला. तर चला आतून इथून प्रवास चालू करूया. जसं जसं मी पुढे जाईन तसं तसं तुम्हाला इन्फॉर्मेशन देत जाईन, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता पोचलेलो आहे मी पालीमध्ये आणि पाली गणपती मंदिराच्या इथून अगदी सरळ तुम्हाला रूट घ्यायचा आहे. तिथे होती खूप ट्रॅफिक, त्यामुळे मी काही व्हिडिओ शूट नाही केली. मंदिराच्या अगदी बाजूने तुम्हाला सरळ सरळ यायचं आहे, म्हणजे निजामपूर मार्गे तुम्हाला माणगावला जायचं आहे. आता त्या रोडची कंडिशन कशी आहे त्यात आपण पुढे बघूया, कारण आता तर कंडिशन एकदम टॉप नॉच आहे. आत्तापर्यंत मी जोपर्यंत आलो आहे पालीपर्यंत तो रस्ता एक नंबर होता, नाहीतर आपल्या मुंबई गोवा हायवेने मस्तपैकी हालत खराब झालेली. बट हा रोड एक नंबर आहे, फुल ऑन कंडिशनमध्ये आहे. येत असाल तर मी सजेस्ट करेन, बट आधी माणगावला पोचतो, त्यानंतर मी तुम्हाला सांगेन की या रस्त्याची कंडिशन कशी आहे, काय आहे ते. कारण मला सुद्धा मी फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करतो निजामपूर मार्गे माणगावला. तर माणगावला पोहोचल्यानंतर मी तुम्हाला सांगतो की या रस्त्याची कंडिशन कशी आहे आणि तुम्हाला येण्यास सोपं आहे की नाही. मित्रांनो मस्तपैकी आता वळणावळणाचा रस्ता चालू झालेला आहे आणि राईड करायला तर खूप मजा यायला लागलेली आहे. मस्तपैकी कॉर्नरिंग करायला भेटते छान. हे बघा असं भारी फील होतंय ना. आणि मेन बात हा डांबराचा रोड आहे, त्यामुळे कॉर्नरिंग करताना भीती पण नाही वाटत आहे. तर सिमेंटच्या रोडवरती कॉर्नरिंग करायला थोडं रिस्की वाटतं, कारण ग्रीप तेवढी टायर पकडत नाही सिमेंटच्या रोडवरती. असे बाजूने मस्तपैकी घनदाट जंगल आहे, थंडगार वारा सुटलेला आहे आणि मस्तपैकी एकदम राईड करायला खूप भारी वाटतंय.
आणि या रूटने मी फर्स्ट टाइम येतोय, बट अनुभव खूप छान आहे आणि तुम्हाला सुद्धा मी रेकमेंड करेन. I think मानगावपर्यंत पण असाच रस्ता चांगला असेलच, बघूया आता मानगावला पोहोचल्यानंतर तुम्हाला सांगेन. बट तोपर्यंत राईडचा आनंद घेतो, खूप भारी वाटतंय. क्या बात आहे, मस्त. थोडं लेफ्ट साईडने कॉर्नरिंग करायला भीती वाटते, कारण आपलं लगेच त्या साईडला माउंट केलेलं आहे, त्यामुळे लेफ्ट साईडने कॉर्नरिंग करायला जास्त गाडी झोपवता येत नाही. मित्रांनो, इथून कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसतंय का नाही माहीत नाही, बट इथे रायगड दिसतोय. इथे एकदम क्लिअर व्ह्यू नाही आहे, कारण थोडंसं धुकाचं वातावरण असल्यामुळे तुम्हाला I think कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, बट इथून रायगड दिसतोय. हा बघा समोर आहे एकदम. ह्या राईडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रचिती ही प्रत्येक क्षणाक्षणावर आलेली आहे, कारण आपण आता आलो उंबरखिंडीमधून, त्या ठिकाणी आपल्याला महाराजांचे दर्शन झालं. त्यानंतर पुढे आलो, पुढे सुधागड दिसला, पण सुधागड आपल्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करता नाही आला. अगदी पाली गणपतीच्या वरती सुधागड आहे आणि अगदी आता नजरेसमोर दुर्गराज रायगड. खूप भारी वाटतंय या राईडमध्ये, खूप छान वाटतंय. कधीतरी हा रूट नक्की करा, रस्ता खरंच खूप कंडिशनमध्ये आणि खूप भारी आहे. तर मित्रांनो, काल होती दत्त जयंती आणि आता इथे या गावामध्ये दत्त जयंतीची पालखी निघाली आहे आणि अगदी पारंपरिक वाद्य इथे या गावामध्ये वारी निघालेली आहे. खूप भारी वाटतं असं काही बघून. पारंपरिक वाद्य आहे, कोकणातलं पारंपरिक वाद्य खालूवाजा, ह्याच्या तालावर लेझिम खेळतोय. छान वाटलंय बघून. आणि तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. माणगावला आलो आणि ट्रॅफिक भेटलं नाही असं कधी होईल का? <laughs> इथे हे नेहमीच आहे, कधी पण या तुम्ही, तुम्हाला इथे ट्रॅफिक भेटणारच, कधी पण या. रस्ता छोटा असल्या कारणाने इथे फुल ट्रॅफिक जाम होतं. आणि बाय the way, माणगावला पोचलोय, बट आत्तापर्यंतचा रूट एक नंबर होता. म्हणजे रोड कंडिशन टॉप नॉच, जबरदस्त रोड होते आणि खूप भारी आहे. मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही खोपोली पाली मार्गे, निजामपूर मार्गे माणगावला डायरेक्ट येऊ शकता एक्सप्रेस हायवे घेण्यापेक्षा, कारण कोलाड ते पेन पूर्ण रस्ता खराब आहे. त्यामुळे बरं होईल तुम्ही जर पाली मार्गे निजामपूर मार्गे डायरेक्ट इकडे आलात तर माणगावला. माणगावच्या पुढे रोडची कंडिशन ठीक आहे, बट आता ट्राफिक किती वेळ लागेल इथे आता काय माहीत नाही. एवढे फास्ट आपण आलो आहे, 12 वाजलेत आता इथे. आपला जवळपास 1.5 तास उंबरखिंडीमध्ये गेला आणि नाहीतर आत्तापर्यंत आपण दापोलीत पोहोचलो पण असतो. तर इथून जवळपास आपल्याला 2 तास लागतील अजून, म्हणजे 2 वाजेपर्यंत आपण पोहोचून जाऊ. चला बघूया आता इथे किती वेळ लागतो आपल्याला ट्रॅफिकमध्ये. आजचा हा प्रवास एकदम सुखकर झालेला आहे, कारण रोड चांगला भेटलेला आहे आणि रोड चांगला भेटल्या कारणाने आपल्याला स्पीडसुद्धा चांगली मेंटेन करता आली आणि छान मस्तपैकी प्रवाससुद्धा होतोय. आता फक्त आपल्याला रोड खराब भेटणार आहे तो म्हाप्रळपासून मंडणगडपर्यंत, तेवढाच रस्ता फक्त खराब आहे, बाकी पूर्ण रोड चांगला आहे आणि मस्तपैकी रोड भेटलेला आहे. आणि तुम्ही जरी दापोलीत किंवा माणगावच्या पुढे जर कुठे येणार असाल तर हा पर्यायी मार्ग एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडेल, कारण आजूबाजूचा जो सीनरी आहे खूप जबरदस्त आहे आणि भारी वाटतं त्या रोडने सुद्धा ट्रॅव्हल करायला मुंबई गोवा हायवेपेक्षा, कारण कोलाड ते पेण खराब रस्ता आहे पूर्ण. बट तुम्ही हा पर्यायी मार्ग वापरलात तर खरंच तुम्ही सुद्धा एन्जॉय कराल हा प्रवास. तर मित्रांनो, आता गाडी चालवतोय वेदू आणि मी आता मस्तपैकी मागे बसलोय. त्याला पण थोडी गाडी चालवायची होती म्हणून त्याने घेतली आता थोडा वेळ गाडी. आता आम्ही पोचलोय आंबेत पुलावरती आणि आंबेत पूल मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं चालू आहे सर्व गाड्यांसाठी, तसा सर्व गाड्यांसाठी चालू आहे. आणि हा बघताय व्ह्यू खूप भारी वाटतो. आता वेदू गाडी चालवतोय त्यामुळे तुम्हाला असा व्ह्यू दाखवता येतोय, <laughs> नाहीतर मग असा इतका व्ह्यू नाही दाखवता येत. इकडे मासेमारी चालू आहे गळ टाकून.
चला तर मंडळी, आता पोचलेलो आहे, मंडणगड सोडलेलं आहे आता आणि निघालो आहे दापोलीच्या दिशेने. बट आता बॉडी पूर्ण ड्रेन आहे, थकलेलो आहे थोडाफार, त्यामुळे आता तुम्हाला डायरेक्ट भेटतो मी घरीच. आणि आता वेदूच गाडी चालवतोय अजून पण, कारण त्याला पण गाडी चालवायला मजा येते, तर तोच कंटिन्यू करतोय दापोलीपर्यंत. तर चला आता डायरेक्ट भेटूया तुम्हाला घरी भेटतो. चला.
मित्रांनो, फायनली घरी पोचलेलो आहे आणि प्रवास एकदम छान झालेला आहे मस्तपैकी. आणि तुम्हीसुद्धा हा नवीन रूट एकदा नक्की ट्राय करा, म्हणजे खोपोली टू पाली, पालीवरनं निजामपूर मार्गे मानगाव. तर एकदा नक्की ट्राय करा हा रूट. आणि जो काही रस्ता आहे कोलाड ते पेण पूर्ण खराब आहे रस्ता. तुम्ही जर माझी मागची व्हिडिओ बघितली नसेल तर ती मागची व्हिडिओ मी इथं आय बटनमध्ये देतो आहे, पटकन जाऊन ती व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला जो रूट आहे तो कळेल, तुम्ही कोणत्या रूटने येऊ शकता किंवा जाऊ शकता. त्यामुळे एकदा हा नवीन रूट एकदा नक्की ट्राय करा, कारण तिथली सीनरीसुद्धा खूप मस्त आहे. तर चला ही व्हिडिओ आता मी इथेच संपवतो. जर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो नसेल केलं तर पटकन जाऊन आधी इंस्टाग्रामवरती फॉलो करा, मी इथे लिंक देतो. पटकन जाऊन मला आधी इंस्टाग्रामवरती फॉलो करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून टाका. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली जरा कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा आणि तुम्हाला हा रूट कसा वाटला हे सुद्धा कळवायला विसरू नका. तर चला भेटू अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.